वारे दादांचा वादा, कसला वादा आणि कसला दादा, छगन भुजबळ. छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, त्यामुळे ते संतापले आहेत. त्यांनी येवल्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधताना संताप व्यक्त केला. ते म्हणाले, लोकांनी मला निवडून दिले, त्यांना मी काय तोंड काय देऊ? त्यांना भुजबळांचा बळी द्यायचा होता का? छगन भुजबळ काय लल्लू पाटील आहे का? हा काही फोडकर आहे का? माझ्या मनात मंत्रिपदाची शंका होती आणि त्याप्रमाणेच झाले. माझी जर किंमत होत नसेल तर काय उपयोग? दादांचा वादा, वारे दादांचा वादा, कसला वादा आणि कसला दादा, असं म्हणून छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
कलियुगातील पुण्यक्षेत्र म्हणजेच दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान श्री क्षेत्र पिठापूर. भक्तांसाठी खास सवलतीच्या दरात यात्रा घडवणारी संस्था श्री स्वामी समर्थ ट्रॅव्हल्स सोलापूर. यात्रेची खास वैशिष्ट्ये: अभिषेक पालखी सोहळा, भोजन प्रसाद, स्थलदर्शन, अन्नावरम सत्यनारायण मंदिर दर्शन अर्थात मिनी तिरुपती, अनघालक्ष्मी, कुंतीमाधव मंदिर, कुकुटेश्वर मंदिर, पादगया तीर्थ, पुरुहुत्तिका देवी, राजराजेश्वरी देवी, दत्त अवतार दर्शन, कालाग्नी दत्त, गयासूर आणि विष्णूचं पाऊल. स्थलदर्शनासोबतच माहिती सांगण्यासाठी खास गाईडची व्यवस्था, नामस्मरण, रक्षाबंधन वगैरे कार्यक्रम, तसंच भरपूर आनंद देण्याचे नियोजन. भक्तांना राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ भवनात खास सोय, तसंच श्रीपाद श्रीवल्लभ यांचं मंदिर. तर आजच संपर्क साधा.